नमस्कार. महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे आहेत. वातावरणातील खालच्या थरातील वाऱ्याची द्रोणिका रेषा आज राजस्थानवरील चक्रीय स्थितीपासून कर्नाटकापर्यंत आहे व ती मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणातून जात आहे. कोकण गोव्यात पुढील पाच दिवस हवामान कोरडे राहील. आज व उद्या विदर्भात बहुतांश जिल्ह्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह गारा आणि पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, तर अमरावती, बुलढाणा, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. थोडक्यात आज आणि उद्या विदर्भात ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मराठवाड्यात पुढील तीन ते चार दिवस मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात दहा ते बारा एप्रिल तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. पुढील तीन ते चार दिवस राज्याच्या कमाल तापमानात विशेष बदल होणार नाही. पुढील चार ते पाच दिवस पुणे आणि परिसरात आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. वेदर अपडेटसाठी वेळोवेळी आमची वेबसाईट पाहत रहा. धन्यवाद.